पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. अग्रण धुळगाव येथील पडक्या विहिरीमधून मगर ताब्यात, नैसर्गिक अधिवासात मुक्तता. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे मोठी मगर जेरबंद करण्यात येऊन त्या मगरीला तिच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं आहे.
अ बसो त्याला गुंडाळून वड.
अग्रण धुळगाव येथील शेतकरी संतोष बाबासो भोसले यांना जानेवारी महिन्यामध्ये मगर दिसली होती. त्यावेळी वन विभागाने शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण मिळून आली नव्हती. सोमवारी पुन्हा दुपारच्या वेळेस परत संतोष भोसले यांना काळावाडा येथे एका पडक्या विहिरीमध्ये मगर दिसून आली. याबाबतची कल्पना संबंधित विभागाला देण्यात आली. त्यानुसार आज रेस्क्यू करून पडक्या विहिरीत पडलेल्या मगरीला जेसीबीच्या साहाय्याने वर काढून जेरबंद करण्यात आलं. ही मगर जवळजवळ पाच महिन्यापासून या भागात वास्तव्यास होती, अशी माहिती भोसले यांनी.